राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी बुधवार 29 ऑक्टोबर रोजी राजन पाटील यांनी नैतिकतेच्या दृष्टीनं सहकार परिषदेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली होती. मात्र त्याआधीच माजी आमदार राजन पाटील यांनी 28 ऑक्टोबर रोजीच आपला राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवला असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे उमेश पाटील यांची टीका फोल ठरल्याचं दिसून आलं. राजन पाटील यांनी राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देत हे पद मला राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून मिळालं होतं, मी पक्ष सोडल्यानं नैतिकतेच्या दृष्टीने हे पद सोडत आहे, माझा राजीनामा मंजूर करावा असं पत्रात नमूद केलं आहे. त्यांचा राजीनामा पत्र दिनांक 28 ऑक्टोबरचे असून तो त्यांचे पुत्र बाळराजे पाटील यांनी सोशल मीडियावर शेअर केला आहे. राजन पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतरच भाजपात प्रवेश केल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे त्यांनी आधीच मोठा डाव खेळत विरोधकांच्या टीकेला वावच दिला नसल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान राजन पाटील यांच्या भाजप प्रवेशानं मोहोळ तालुक्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे.